विविध प्रकारचे फंगल इन्फेक्शन याविषयीच्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण Jock Itch म्हणजेच आपल्या प्रायव्हेट पार्टमध्ये काखेमध्ये होणारं फंगल इन्फेक्शन याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Latur station. Doctor Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर Jock Itch म्हणजेच आपल्या प्रायव्हेट पार्टमध्ये किंवा काखेमध्ये होणारं फंगल इन्फेक्शन. तर हे फंगल इन्फेक्शन मुख्यत्वे आपली जी काही संडासची जागा आहे त्या जागेवर किंवा मग आपल्या दोन्ही मांड्यांमध्ये, काखेमध्ये होत असतं. तर हे सुपरफिशियल स्किन इन्फेक्शन असल्यामुळे याला टिनिया ह्या प्रकारामध्ये हे बिलॉंग करत असतं. तर हे कॉमनली कोणामध्ये सापडत असतं? ॲथलेटिक्स आहेत, स्पोर्ट पर्सन आहेत, फार्मर म्हणजेच शेतकरी आहे, वर्कर म्हणजेच कामगार लोक आहेत, जे अतिश्रमाचं काम करत असतील त्यांना जास्त प्रमाणात घाम येतो आणि जास्त प्रमाणात घाम आल्यामुळे हे Jock Itch इन्फेक्शन होऊ शकतं. तर हे संसर्गजन्य आहे, म्हणजेच जर एखाद्या व्यक्तीला हा जॉक इचचा संसर्ग झालाय, फंगल इन्फेक्शन झालाय, तर त्याच्या मार्फत ते घरामधील इतर कुटुंबियांनाही होऊ शकतं. तर याची लक्षणं नेमकी काय आहेत? तर पहिलं, आपल्या काखेमध्ये एक रिंग तयार होतं, रिंग आकाराचं एक लाली येते त्या ठिकाणी, तर ते इन्फेक्शन तयार होतं. ते लाल असतं, पर्पल, ब्राऊन किंवा मग ग्रे कलरचं असतं. जसे आपल्या शरीराचा रंग असेल त्याप्रमाणे ते इन्फेक्शनचा कलर असतो. त्या ठिकाणी खूप जास्त आग होते, खाज येते. तर ही मुख्य लक्षणं आपल्याला सापडत असतात. तर हे कोणामध्ये होतं? तर जास्त फिट जीन्स पॅन्ट वगैरे कपडे वापरत असतील त्यांच्यामध्ये होऊ शकतं. आपण दुसऱ्यांचा टॉवेल, दुसऱ्यांचे कपडे वापरत असू तर त्यामार्फत होऊ शकतं. आपण आपले कपडे जास्त काल ओले ठेवले तर ते ओले कपडे जर आपण जर घातले तर त्यामुळे होऊ शकतं. आंघोळीनंतर आपण आपले अंग व्यवस्थित कोरडं नाही केलं तर त्यामुळे होऊ शकतं. काही जणांना ओबेसिटी म्हणजेच वजन जास्त असेल त्यामुळे होऊ शकतं. डायबिटीज असेल म्हणजेच मधुमेह असेल तर त्या व्यक्तींना होऊ शकतं. ऑटोइम्युन डिसऑर्डर म्हणजेच काही डिसऑर्डर्स आहेत की ज्या रोगप्रतिकार शक्तीवर अटॅक करतात, म्हणजेच ऑटोइम्युन डिसीजेस मध्ये सुद्धा होऊ शकतं, कारण त्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती कमी असते, त्यामुळे ते होत असतं. तर याचे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय आहेत, हे होऊच नाही यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर आपला जो काही प्रायव्हेट पार्ट आहे तो प्रायव्हेट पार्ट क्लीन ठेवायचा आहे. कपडे सैल वापरायचे आहे. कपडे व्यवस्थित कोरडे करून मगच वापरायचे आहे. ओले कपडे वाळू नका. आपण आता सध्या पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये हे इन्फेक्शन जास्त वाढत असतं, तर पावसाळ्यामध्ये आपण बाहेरून आल्यानंतर ओले कपडे, ओले इनरवेअर असतील तर ते काढून दुसरे जे काही कोरडे इनरवेअर आहेत किंवा कपडे आहेत त्याचं ते घातलं पाहिजे. दुसऱ्यांचे कपडे, टॉवेल वापरणं पूर्णपणे टाळले पाहिजे. आपल्याला जर फंगल इन्फेक्शन झालंय घरामध्ये तर ते दुसऱ्यांना होऊ नये त्यासाठी आपले कपडे दुसऱ्या बकेटमध्ये डेटॉल टाकून व्यवस्थित क्लीन केले पाहिजे. ते एकाच याच्यामध्ये किंवा ते एकच कपडे वापरू नये, त्यामुळे आपलं इन्फेक्शन घरातील दुसऱ्या व्यक्तीपर्यंत जाऊ शकतं. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्याच फंगल इन्फेक्शन मध्ये जोपर्यंत ते बरं होत नाही तोपर्यंत गोड खाणं बंद ठेवा. तर हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आपण बाळगले पाहिजे Jock Itch जे काही फंगल इन्फेक्शन आहे ते रोखण्यासाठी. आता येऊया त्याच्या उपचाराकडे. उपचारामध्ये सगळ्यात प्रथम आपण बघूया ऍलोपॅथिक उपचार. ऍलोपॅथिक उपचारामध्ये अँटीफंगल अनेक क्रीम्स आहेत त्या आपण घेऊ शकतो. अँटीफंगल ओरल मेडिकेशन्स आहेत ते आपण घेऊ शकतो. काही लोशन्स मिळतात, काही क्रीम्स मिळतात त्या आपण वापरू शकतो. पण हे सर्व ट्रीटमेंट घेत असताना आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक ठरत असतं. त्यानंतर होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये येऊया. होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये तुजा, सेपिया, सिलिशिया, ग्राफायटिस असेल, आर्सेनिक अल्बम असेल यासारख्या बेस्ट औषधी आहेत की ज्या हे इन्फेक्शन आपलं कमी करेल. पण यामध्ये सुद्धा आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ह्या मेडिसिनचं सेवन केलं पाहिजे. आता आपण येऊयात आयुर्वेदाकडे. आयुर्वेदामध्ये आपण लसूण त्याची पेस्ट किंवा त्याचं तेल मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आपण त्या ठिकाणी लावू शकतो. नारळाचं तेल बेस्ट मानलं जातं, ते सुद्धा आपण वापरू शकतो. ॲलोवेरा जेल आहे, ते ॲलोवेरा जेल सुद्धा आपण घेऊ शकतो. हळद आहे, हळदीचा लेप आपण ज्या ठिकाणी हे फंगल इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी लावू शकतो. कडुनिंब आहे, कडुनिंबाचं तेल आहे, तर ते त्याची मालिश आपण ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी आपण करू शकतो. आयुर्वेदामधील सुद्धा काही मेडिसिन आहे, ब्लड प्युरिफायर्स आहेत, तर ते ब्लड प्युरिफायर आपण वापरू शकतो. रक्तदोषांतक म्हणून एक ब्लड प्युरिफायर आहे, त्याचा बेस्ट रिझल्ट आहे आयुर्वेदामध्ये. पण आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्याचं सेवन केलं पाहिजे. तर ही होती ह्या संपूर्ण Jock Itch इन्फेक्शनची माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhi's clinic subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.